The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 7 मे रोजी लोकसभेच्या मतदानादिवशी कॅनॉलमध्ये बसून आंदोलन करणार, मोहन तावदर यांचा पाटबंधारे विभागाला इशारा. पलूस तालुक्यातील वसगडेपर्यंत कृष्णा कॅनॉलमध्ये पाणी सोडण्याची मागणी.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कृष्णा कॅनॉलमध्ये पाणी सोडण्यासाठी भिलवडी व परिसरातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे अनेक वेळा मागणी केली, परंतु पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांकडून फक्त पोकळ आश्वासने दिली जातात. सध्या खालावलेली जमिनीतील पाण्याची पातळी व वाढत्या तापमानामुळं शेतातील पिके वाळू लागलीत. त्यामुळं पाटबंधारे खात्यानं सामान्य शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्यांचा गांभीर्यानं विचार करून 7 मे पूर्वी पलूस तालुक्यातील वसगडेपर्यंत कृष्णा कॅनलला पाणी सोडावं, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व भिलवडी गावचे माजी उपसरपंच मोहन तावदर यांनी पाटबंधारे विभागाकडे केली आहे. 7 मे पूर्वी कृष्णा कॅनलमध्ये पाणी न सोडल्यास लोकसभेच्या मतदानादिवशी सकाळी 7 वाजल्यापासून कॅनलमध्ये बसून तीव्र आंदोलन करणार आहे, असा इशारा देखील पाटबंधारे विभागाला देण्यात आलाय. पाटबंधारे खात्यानं सामान्य शेतकऱ्यांच्या समस्यांचा गांभीर्यानं विचार करून 7 मे पूर्वी कृष्णा कॅनलला पाणी न सोडल्यास कॅनलमध्ये उपोषणासाठी तर बसणार आहेच, शिवाय जोपर्यंत कॅनलमध्ये पाणी येत नाही तोपर्यंत तिथून उठणार नाही, अशी भूमिका मोहन तावदर यांनी घेतली. मोहन तावदर यांनी the Janshakti न्यूजला दिलेली प्रतिक्रिया पहा.
पाटबंधारे विभागाच्या AIच्या साहेबांना मी परवा दिवशी फोन करून भिलवडी कॅनेलच्या भिलवडी परिसरातील जे कॅनेल आहे दुधंडी ते वसगडेच्या बंधाऱ्यापर्यंत, त्या पाण्यासंदर्भात फोन केल्यानंतर साहेबांनी सांगितले की ती 4 ते 5 दिवसात पाणी सोडतो म्हणून. परंतु कॅनेलची गेले मी 7 वर्ष बघतोय, फक्त दुरुस्तीच केली जाते. दुरुस्ती सोडून पाणीचा एकही थेंब वसगडेच्या बंधाऱ्यापर्यंत 7 वर्षात आला असं एकदाही कुठं दिसलेलं नाही. आम्ही सतत पलूसला जात असताना पलूच्या रस्त्याला कॅनेलचा मधला भाग आहे तिथंपर्यंत पाणी येते. मग आमच्या खालच्या लोकांनी काय अन्याय केला आहे? खालच्या लोकांच्यासाठी सरकार काय धोरण राबवणार आहे? जर राबवायचं त्यांच्या डोक्यात नसेल तर मी 7 मेला सकाळी 7 वाजता मतदाना दिवशी एकटाच उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत वसगड्याच्या बंधाऱ्यामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत उपोषण मी मागे घेणार नाही. त्या परिसरामधील राडे म्हणजे जुळवाडी असेल, हजारवाडी असेल, येळावी असेल, धनगाव असेल, बोरजाईमाळ असेल, भिलवडी गाव असेल, आज 42, 40, 42 म्हणजे हे आहे तापमान आहे. त्या तापमानमध्ये माणसं मरायला लागल्यात, जनावरं मरायला लागल्यात, पण निदान कमीत कमी तर ते शेतीतला काही भाग उसाचा राहील त्या अपेक्षेनं सरकारनं हे पाणी सोडावं. आमदार खासदार दोघांनी यात लक्ष घालून अधिकाऱ्यांना 2 दिवसात जर सूचना देऊन पाणी कॅनेलमध्ये जर ह्याच्यापर्यंत आलं नाही, वसगड्यापर्यंत जर आलं नाही तर मी कोणत्याही क्षणी उपोषणाला बसणार. कोणत्याही कारवाईला समोर जायची माझी मानसिकता मी तयार केलेली आहे. माझ्या संग येणारी भरपूर लोक वसगड्याची तयार आहेत, माळवाडी तयार आहेत, भिलोडी तयार आहेत, परंतु आचारसंहितेचा अधिकारी मला बडगा दाखवायला तर वैयक्तिक मी एकटा बसणार, यात कुठलाही दोमत नाही.